सर्वांना नमस्कार, जय श्री कृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्री कृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक पंचेचाळीस. श्लोक पाहूयात. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वन्द्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. निर्योगक्षेम आत्मवान. श्लोकाचा अर्थ पाहूयात. त्रैगुण्य म्हणजे प्राकृतिक त्रिगुणांशी संबंधित, विषयाः म्हणजे विषयांचे, वेदाः म्हणजे वैदिक वाङ्मय, निस्त्रैगुण्य म्हणजे भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या पलीकडे, भव म्हणजे हो, अर्जुन म्हणजे हे अर्जुन, निर्द्वंद्व म्हणजे द्वंद्वरहित, नित्यसत्वस्थ म्हणजे विशुद्ध आध्यात्मिक अस्तित्वामध्ये, निर्योगक्षेम म्हणजे लाभ आणि रक्षण यांच्या विचारातून मुक्त, आत्मवान म्हणजे आत्मपरायण. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, हे अर्जुना, वर सांगितल्याप्रमाणे वेद तिन्ही गुणांची कार्य असणारे सर्व भोग आणि त्यांची साधने सांगणारे आहेत. म्हणून तू ते भोग आणि त्यांच्या साधनांच्या बाबतीत आसक्ती बाळगू नकोस. तसेच सुखदुःखादी द्वंद्वांनी रहित नित्य असणाऱ्या परमात्म्यात स्थित योगक्षेमाची इच्छा न बाळगणारा आणि अंतःकरणाला ताब्यात ठेवणारा हो. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. वेदांमध्ये ऐहिक सुख प्राप्ती होणाऱ्या सर्व सकाम कर्मांचा उल्लेख आहे, परंतु परमात्म्याच्या प्राप्तीसाठी त्याचा उपयोग होत नाही. त्यासाठी भगवंतांनी या श्लोकात पाच गोष्टी सांगितल्या आहेत, त्या आपण पाहूयात. पहिली गोष्ट आहे निस्त्रैगुण्य, म्हणजे भोगांच्या आसक्तीचा त्याग केला पाहिजे. सर्व भौतिक कार्ये ही प्रकृतीचे तीन गुण म्हणजेच सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यांच्या क्रिया व प्रतिक्रियांमुळे घडून येत असतात.
तमोगुणापेक्षा रजोगुण श्रेष्ठ आणि रजोगुणापेक्षा सत्वगुण श्रेष्ठ असे मानले जाते. तीन गुणांचे कार्य कसे चालते, तीन गुणांमध्ये राहून सुख कसे मिळवावे, सत्वगुण कसा वाढवावा हे वेद सांगतात. परंतु भगवंत अर्जुनाला या तीनही गुणांच्या पलीकडे जा आणि स्थिर हो असे सांगतात, कारण या गुणांच्या पलीकडे परमतत्व आहे. दुसरे आहे निर्द्वंद्व, म्हणजे जोपर्यंत शरीराचे अस्तित्व आहे तोपर्यंत गुणांच्या क्रिया आणि प्रतिक्रिया घडत असतात. त्यामुळे सुख दुःख, लाभ हानी, मान अपमान, जय पराजय अशा प्रकारच्या द्वंद्वांपासून मुक्त राहण्यास भगवान श्रीकृष्ण सांगतात. तिसरी गोष्ट आहे नित्य सत्वस्थ, म्हणजे जे नित्य आहे त्याच्यामध्ये बुद्धी स्थिर झाली पाहिजे. सर्व भौतिक भोग हे अनित्य आहेत आणि भगवान परमात्मा नित्य आहे, म्हणून परमात्म्याच्या ठिकाणी नित्य ध्यान असले पाहिजे. चौथी गोष्ट आहे निर्योगक्षेम, म्हणजे लाभ आणि रक्षण यांच्या काळजीतून मुक्त झाले पाहिजे. जे अप्राप्य ते प्राप्त करून घेणे म्हणजे योग आणि जे प्राप्त झाले त्याचे रक्षण करणे म्हणजे क्षेम. आपले आयुष्य यातच जाते. जे आपल्याजवळ नाही ते मिळविणे आणि जे मिळाले आहे त्याचे रक्षण करणे. म्हणून भगवंत अर्जुनाला योगक्षेमापासून दूर राहण्यास सांगतात. आणि पाचवी गोष्ट आहे आत्मवान, म्हणजे मी म्हणजे शरीर नाही तर आत्मतत्व आहे हे सतत लक्षात ठेवले पाहिजे. अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला निर्योगक्षेम होऊन आत्मतत्व जाणण्यास सांगतात. आणि जेव्हा मनुष्य पूर्णतः श्रीकृष्णांच्या इच्छेवर अवलंबून राहू लागतो तेव्हा तो दिव्य आध्यात्मिक स्तराची प्राप्ती करतो. म्हणून आपणही स्वतःस भगवंतांकडे सोपवून द्यावे आणि आपले कर्तव्य कर्म परिणामांची चिंता न करता करत राहावे. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, वेद मुख्यतः त्रिगुणांशी संबंधित कर्मकांड शिकवतात, पण आत्मप्राप्तीसाठी अर्जुनाने त्रिगुणांच्या पलीकडे जाऊन द्वंद्वापासून मुक्त होऊन आत्मसाक्षात्काराची वाट धरावी असे भगवंत सांगतात. या श्लोकातून आपल्या आधुनिक जीवनासाठी काय संदेश मिळतो, तर आपण त्रिगुणांच्या पलीकडे जावे, म्हणजेच आपण फक्त सत्व, रज, तम यांच्यात अडकून न राहता त्या पलीकडचे आत्मज्ञान प्राप्त करावे, द्वंद्वांपासून मुक्त राहावे. तसेच योगक्षेमाची चिंता टाळावी, कारण एकदा आत्मज्ञान प्राप्त झाले की सर्व गोष्टी आपोआप घडतात. तसेच आत्मवान व्हावे म्हणजेच आपल्या आत्म्याच्या स्वरूपात स्थित राहावे. अशा प्रकारे आपण पंचेचाळीसावा श्लोक समजून घेतला आहे. आपण आता समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.